नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अनेक जण कुठल्या ना कुठल्या प्रॉब्लेमनी पीडित आहेत. बऱ्याच जणांची कंप्लेंट अशी असते की आम्ही प्रयत्न करतो पण आम्हाला यश मिळत नाही. प्रयत्न करतो, काम आमचं होतंय होतंय असं वाटतं, पण अडथळे येतात. अनेक अडथळे पार करून शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचतो पण कामं होत नाही. तर अशा लोकांसाठी गणपतीचे अकरा दिवस म्हणजे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत जे अकरा दिवस आहेत ना, ते खास वरदान म्हणून ठरतात. तर ह्या दिवसात करायचे काय? आपली जी काही अडचण असेल ती पहिल्या दिवशी त्या विघ्नहर्त्याला सांगायची. होय, कारण गणेशजी, गणपती हा विघ्नहर्ता आहे, आपले सगळं विघ्न दूर करणारी देवता आहे, म्हणून अकरा दिवस त्याची आराधना आपल्याला करायची. तर पहिल्या दिवशी एक संकल्प करायचा आहे. तुमची अडचण, जे काही प्रॉब्लेम आहे त्या देवाच्या चरणी ठेवायचे आणि हे अकरा दिवस तुम्हाला गणपती स्तोत्र गणपती स्तोत्र अकरा वेळा म्हणायचे. सकाळी म्हटल्यास अगदी उत्तम, सकाळी न जमल्यास संध्याकाळी म्हणा, पण सलग अकरा वेळा म्हणायचं आहे. म्हणजे सकाळी पाच वेळा म्हटलं, संध्याकाळी सहा वेळा म्हटलं असं नाही करायचं आहे. तर सलग अकरा वेळा हे गणपती स्तोत्र अकरा दिवस म्हणायचे संकल्प करून. बघा हा विघ्नहर्ता तुमची अडचण कशी दूर करतोय ते. तर तुमची जी काही अडचण असेल तर त्यासाठी ह्या गणेश उत्सवाचे अकरा दिवस जे आहेत त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या, कारण हे अकरा दिवस म्हणजे आपल्या सर्वसामान्यांना लाभलेलं वरदान आहे. तर अकरा दिवस गणेशाची आराधना करा आणि तुमची सगळे विघ्न दूर करा. बरं, अकरा दिवस झाल्यावर करायचं काय? गणपती स्तोत्र म्हणायचं बंद करायचं नाही. तर त्याच्यानंतर किमान एकदा एकदा तरी गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. प्रत्येक मंगळवारी गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. गणपतीचं मंदिर तर आसपास उपलब्ध असतंच, तर गणेश मंदिरात जाऊन गणपतीचं दर्शन घ्यायचं, त्याची उपासना करायची आणि गणपती स्तोत्र जे तुम्ही पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी जे सुरू करता ते बंद करायचं नाही आहे, ते कायमस्वरूपी चालू ठेवायचं आहे. म्हणजे गणपतीची कृपा तुमच्यावर अखंड राहील. तर मला वाटतं हा जो साधा सोपा उपाय आहे ना, तो अनेकांना रामबाण उपाय ठरणार आहे. तर ही जी माहिती आहे ती फक्त आपल्यापुरती मर्यादित ठेवू नका. म्हणजे काय, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.